हरतालिकेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. पूजा साहित्य: एक महादेवाची पिंड किंवा वाळूचंही तुम्ही महादेवाची पिंड तयार करू शकता. दोन हरतालिकेच्या मूर्ती, दोन तुपाचे दिवे, दू पाणी, दूध, दही, तांदळाच्या अक्षदा, मध, तूप, दोन हळदी कुंकाचे करंड, सौभाग्याचं लेणं, साखर, गूळ, खडीसाखर, हळदी कुंकाचं पंचीपाळं, गंगाजल, पाण्यानं भरलेला एक तांब्या, आरतीसाठी कापूर, भस्म किंवा इबीत, एक संध्याची पळी, फुलपात्र आणि तामण अभिषेक करण्यासाठी, कापसाचे वस्त्रमाळ, दोरा, उदबत्ती आणि धूप, चंदनाचा गंध, पानसुपारी. आपल्याला महादेवाची पिंड तयार करण्यासाठी वाळू, बेल, आगाडा, पांढरी फुले, हराळी, सर्व प्रकारची फुले, पूजेसाठी एक नारळ, पाच प्रकारची फळे, सवाष्णीसाठी ब्लाऊज पीस, ओटीचं सामान आणि एक नारळ. हे सर्व आपल्याला हरतालिकेच्या पूजेसाठी साहित्य लागते. पूजा स्वतः करावी, नंतर ब्राह्मण गुरुजींना शिदा आणि दक्षिणा नेऊन द्यावा. नवविवाहित भगिनीने ही श्री हरतालिका व्रत आवश्यक करावे. या व्रताने आदिमाया पार्वती संतुष्ट होऊन तुमचे सर्व मनोरथ पूर्ण होतात. संसार सुखाचा होईल. विधिपूर्वक परमश्रद्धेने भक्तिभावाने हे व्रत करून आनंदी सुखे व्हावे. शिव पार्वती तुमच्यावर प्रसन्न होतील.